शहर हे सुरक्षित सुसंस्कृत असलेल्या नागरिकांचं सा सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं अनेक दिग्गज कलाकार आणि प्रतिष्ठित व्यक्तींचं वास्तव्य सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी येथे अनेक मोठमोठे ग्राहक प्रकल्प उभे राहत आहेत त्यातलीच एक प्रिझम इन्फ्रा हे गृहनिर्माण क्षेत्रात अग्रगण्य संस्था असून आजवर अनेक ग्रहसंकल्प उभारले आहेत या विकासात संस्थेकडून निर्माण केलेल्या आजवरील सर्व गृह संकुलांची रचना अनुसरून परंतु ग्राहकांच्या मागणीनुसार जास्तीत जास्त दर्जेदार सोयी सुविधा आणि आकर्षक अत्याधुनिक अशी रचना निर्माण करण्यात आली आहे प्रिझम इन्फ्राचे पार्टनर श्री शैलेश चितोडकर यांच्या सांगण्यानुसार डोंबिवलीतील सुशिक्षित नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या अशा निर्मितीचा प्रयत्न केला जातो दर्जेदार आणि उत्कृष्ट बांधकाम करणे हा ध्यास घेतला आहे असे यावेळी ते म्हणाले त्यातीलच आता डोंबिवली पश्चिम भागात विष्णूनगर एम जी रोडवर अरम नावाने ग्रह संकुल उभे राहत आहे एकवीसाव्या शतकातील उत्कृष्ट डिझाईन आणि दर्जेदार बांधकाम असलेली वास्तू उभी राहणार हे प्रिझम इन्फ्राचे संचालक सचिन चिटणीस निलेश साव यांच्यावरील नागरिकांचा विश्वास हीच मोठी महत्वाची बाब ठरली आहे यापुढेही नागरिकांच्या जास्तीत जास्त अपेक्षा पूर्ण करणार प्रकल्प उभारण्याचा आमचा प्रकल्प अनेक ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे असेही ते यावेळेस म्हणाले द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज परम मित्र श्री निलेश साव आणि त्यांचे पार्टनर सचिन चिटणीस आणि शैलेश शैलेश चितोडकर आज यांच्या नव्या साईटच्या भूमिपूजनाचा सा योग आला आणि एक सुखद असा अनुभव आला निलेश साव अतिशय होतकरू असून त्याच्या प्रत्येक धंद्यामध्ये मी त्याच्या प्रत्येक व्यवसायामध्ये मी त्याचा साक्षीदार आहे आणि आज त्यांनी शून्यातून निर्माण केलं आहे आणि त्याला मी आज या नवीन भूमिपूजनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो त्या शुभेच्छा देताना मध्ये एवढंच बोलू इच्छितो की आप की हर लमा आपकी हर लमा गुलाब बन जाय पल शादाब बन जाय जिनपर है रहमत आहे खुदा की आपका नाम उनमें शुमार हो जाए नमस्कार माझं नाव सचिन चिटणीस हे माझे पार्टनर आहेत शैलेश चितोडकर निलेश साव आमचा सा जुना ग्रुप आहे कन्स्ट्रक्शनमध्ये आम्ही आमच्या वेगवेगळ्या फॉर्म आहेत त्यात प्रिझम इन्फ्रा आहे एवरग्रीन आहे पूर्वी आम्ही रेडब्रिक्सनी केले होती काही कामं हो। इम्प्रेशन नेक्स्ट आहे इम्प्रेशन बिल्डकॉन आहे तर आमच्या जवळजवळ बारा आ, प्रोजेक्ट कम्प्लिटेड आहेत डोंबिवलीमध्ये आणि ऑनगोईंग प्रोजेक्ट आठ आहेत त्या आठ प्रोजेक्टमधलंच हे एक प्रोजेक्ट आहे जी की शिवसजन सोसायटी जी की जुनी सोसायटी होती तिथे आता सात माळ्याची किंवा आठ माळ्याची जसं कॉर्पोरेशनची परमिशन मिळेल त्याप्रमाणे बिल्डिंग होईल त्याचं एलिव्हेशन तुम्ही बघतच आहात हे एलिव्हेशन आहे मला असं वाटतं की आम्ही अत्यंत उत्कृष्ट अशा अमेनिटीज इथे देत आहोत आदर आम्ही सगळ्याच प्रोजेक्टला देतो त्याच्यामध्ये दे थोडंसं सा तुम्हाला सांगायचं झालं सा तर आम्ही यू पी व्ही सी विंडो देतो ज्या uh, की विच इज आर uh, व्हेरी कॉस्टली दॅन नॉर्मल विंडोज आम्ही इनविजिबल ग्रील देतो तसेच काही डिझायनर बाथरूम देतो डिझायनर लॉबीज देतो तर आमचा नेहमीच असा प्रयत्न असतो की प्रत्येक प्रोजेक्टला काहीतरी नवीन नवीन द्यावं वेगळं द्यावं आणि जेणेकरून आम्ही आमचा ब्रँड आहे तो मोठा करायचा प्रयत्न करतो ब्रँड मोठा केल्यावर ऑटोमॅटिक सेल होतो ऑटोमॅटिक प्रॉफिट होतो पण आमचा मेन उद्देश हाच आहे की जे काही आमचा ब्रँड आहे आमचा ग्रुप आहे त्याचं नाव एक डोंबिलीत झालं पाहिजे आणि ते नाव होण्यासाठीच आम्ही धडपडतो आहोत आणि आतापर्यंत मला असं वाटतं की दीडशे ते दोनशे कुटुंब आज आमच्या फ्लॅटमध्ये मध्ये राहत आहेत आणि ते अत्यंत आनंदाने राहत आहेत म्हणजे आम्ही आजही गेलो तरी आम्हाला चहा किंवा पोळे मिळतात एवढे आमची रिलेशन आहेत तर या आम्ही इथे काम करत आहोत रूमची तर एरियावर असतात प्रत्येक एरियाच्या डिफरंट डिफरंट हे आहेत आता आज ही जी, जी शिवसेज सोसायटी आहे डोंबिली स्टेशनच्या जवळ आहे आम्ही नऊ हजाराचा रेट कोट करायचा प्रयत्न करतोय पण लेटस्ट सी मार्केट प्रमाणे कसं काय होतंय आणि स्पेशियस रूम्स आहेत एरी रूम्स आहेत सगळ्या आणि अम्युनिटीज तर मी तुम्हाला सांगितल्याच त्या ॲम्युनिटीज ज्या आम्ही देतो त्या मला काही बाकी म्हणायचं नाही पण किंबोना कोणी द्यायला धजत नाही अशा अम्युनिटीज आम्ही देतोय बाथरूमला टाईल्स चार बाय दोनच्या देणं हे ते वगैरे बऱ्याच वेगळ्या गोष्टी आम्ही करतोय कस्टमर पार्किंग हे आता कंपल्सरी आहे ते आता केडीएमसीचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे ते पार्किंग करायला लागतं त्यात काही वेगळं करतोय असं नाही स्टॅक पार्किंग कंपल्सरी करायला लागते ते स्टॅक पार्किंग आम्ही करतोय सोलर सिस्टम आता कंपल्सरी राहिलं नाहीये आणि काय होतं सोलार मुळे गच्ची जाते टेरेस जाते त्यामुळे ते ऐच्छिक आहे त्यामुळे सोलार सिस्टम हा केडीएमसीचा कंपल्शन हा नॉर्म्स राहिलेला नाहीये